सूर्यदेवाचा जन्म कसा झाला? हिंदू धर्मात पंचदेवांपैकी एक सूर्यदेव मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याला ग्रहांचा राजा मानलं जातं. हा मनुष्याच्या जीवनात मान, सन्मान, पिता, पुत्र आणि यशकारक मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य दर महिन्यात एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. या प्रकारे बारा राशींमध्ये सूर्य एक वर्षात आपलं चक्र पूर्ण करतो. सूर्याला आरोग्य देवता मानलं जातं. सूर्यप्रकाशानेच पृथ्वीवर जीवन शक्य आहे. सूर्याला प्रतिदिन जल अर्पण केल्याने भक्ताला आध्यात्मिक लाभ प्राप्त होतो, सोबतच आरोग्य लाभही प्राप्त होतो. पण तुम्हाला माहीत आहे का सूर्यदेवाचा जन्म कसा झाला? पौराणिक कथेनुसार पहिले हे संपूर्ण जग प्रकाशरहित होतं. त्यावेळी कमलयोनी ब्रह्माजी प्रकट झाले. त्यांच्या मुखातून प्रथम शब्द ओम निघाला, जो सूर्याच्या तेजरूपी सूक्ष्म रूप होता. त्यानंतर ब्रह्माजीच्या चार मुखातून चार वेद प्रकट झाले, जे ओमच्या तेजात एकाकार झालेत. ही वैदिक तेजच आदित्य आहे, जो विश्वाच्या अविनाशाचं कारण आहे. हा वेद स्वरूप सूर्यच सृष्टीच्या उत्पत्ती, पालन आणि संहाराचं कारण आहे. ब्रह्माजीच्या प्रार्थनेने सूर्याने आपल्या महातेजाला एकत्र करून स्वल्प तेजात धारण केलं. सृष्टीच्या रचनेवेळी ब्रह्माजीचे पुत्र मरीची झाले, ज्यांचे पुत्र ऋषी कश्यप यांचा विवाह आदितीसोबत झाला. आदितीने घोर तपस्या करून भगवान सूर्याला प्रसन्न केलं, ज्यांनी तिच्या इच्छापूर्तीसाठी सुषुम्ना नावाची किरणेच्या रूपात त्यांच्या गर्भात प्रवेश केला. गर्भावस्थातही आदिती चांद्रयानसारखे कठीण व्रताचं पालन करत होत्या. तेव्हा ऋषी राज कश्यप यांनी क्रोधित होऊन अदितीला म्हटलं की तू ह्या प्रकारे उपवास ठेवून गर्भस्थ बाळाचा जीव का घेतेस? हे ऐकून देवी आदितीने गर्भातील बालकाला आपल्या उदरातून बाहेर काढलं, जो आपल्या अत्यंत दिव्य तेजाने प्रज्वलित होत होता. भगवान सूर्य बाळाच्या स्वरूपात त्या गर्भातून प्रकट झाले. आदितीला मरीचम अंडम म्हटलं जाण्याचं कारण म्हणजे हे बालक मार्तंड नावाने प्रसिद्ध झाला. ब्रह्मपुराणामध्ये आदितीच्या गर्भातून जन्मलेल्या सूर्याच्या अंशाला विवस्वान म्हटलं गेलं. रामकृष्ण हरी.